नेमावर हे बघा नर्मदा मैया आहे, नेमावर गाव आहे, नर्मदे हर. प्राचीन मूर्ती आहे, खूप प्राचीन मंदिर आहे, पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे असं म्हणतात हे. किती सुबक आकृती आहेत बघा, कोरीव काम आहे ह्या मंदिराचं.
बीच में देखो वो झंडी में देखो वो झंडी लगी जन्म है जरा इस प्रकार का देखो, यहाँ से करके जब तुम
हा, हे दिसते का तुम्हाला? मध्यभागी झेंडा आहे लाल कलरचा.
कुठे मला तर नाही दिसत.
हे बघा, हे बघा इथं बघा, इकडे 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 हा का इथे, हा हे झेंडा आहे मध्यभागी.
हे बघा इथं मध्यभागी दिसतंय बघा, इथं थोडासा दिसतंय लालसर.
तर इथं मैयाची नाभी आहे.
हे बघा तिथं गोल आकार दिसतोय बघा असा.
हा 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 ते का तिथं समोर, हा तिथं नभ्या म्हणजे नर्मदा मैयाची नाभी आहे असं म्हणतात तिथं.
हे बघा या समोर बोटासमोर दिसतोय. हा त्या ते तिकडच्या बाजूच्या कडे.
आणि हे बघा पांडवकालीन मंदिर आहे, सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे. आणि ह्याची खरंच इतकं सुबक आहे ना हिचं बांधकाम, हो किल्ल्याप्रमाणे आहे बघा. नर्मदा मैयाच्या अगदी तटावर आहे हे. हे नर्मदा मैया हे महादेवाचं मंदिर आहे. इथं जरी उभारलं तरी सुद्धा पांडवांनी जे मंदिर बांधलेलं आहे ते इथे उभारूनच मैयाची आरती करत असतील. त्या काळी पाणी खूप असेल मैयाला, अशी एवढी गर्दी पण नसेल. किती सुंदर दिसते बघा मैया इथून नर्मदा. बघा हे पूर्ण खांबावर मंदिर आहे, एकदम जुनं मंदिर आहे. बघा हे असे खांब आहेत.
हळूच उतरा, वल्लाय बरं का इथं. काय घसरण. हे इकडं काढू आपण. इथे काढते का?
नंदीसाठी किती सुंदर बनवले बघा. हा
नहीं मिले यार.
नंदीसाठी बनवले.
कशी खांब आहेत बघा. या खांबावर एक खांब आहे बघा, इथून खांब आहे असा, हा पूर्ण खांब आहे. मध्ये असं कट्टा आहे, त्याच्यावर परत हा खांब आहे. आणि वर तर कसं आहे बघा, इतकी नाजूक आहे ना ह्याची कलाकृती, खूप सुंदर आहे हे.
मंदिराच्या बाहेर हे दृश्य.
किती सुंदर आहेत बघा मूर्ती ह्याच्या. इथं पण एक कसलं तरी महादेव आहे. इथे बघा या खिडक्या आहेत. इथे एक स्तंभ आहे.
नर्मदे हर बोलने का हाँ ये
ये जाऊन जायचंय आपल्याला.
जाओ सामान.
जय बाबा नंदीगण की जय हो, नंदीगण भगवान की जय हो, बाबा नंदीगण की जय हो. जय बाबा सिद्धनाथ भगवान महाकाल महादेव बाबा सिद्धनाथ.
हे बघा, दगड कोरून केलेलं आहे सगळं. हे दगड अजून तसंच आहे, दगड कोरून केलेलं आहे सगळं. तुळशीचं वृंदावन पण आहे इथे. सर्व प्राचीन काळ आहे, त्याचे अवशेष खराब झालेले आहेत. हे बघा किती सुंदर आहे. म्हणजे इथून असं पाहता येतं आपल्याला. इथं उभारून इथं उभारून पाहत असतील बहुतेक, ह्यामध्येच ह्याच्या गोल्यामध्ये उभारून, इथं उभारून ह्या मैयाच्या एकदम तटावर असं बांधलेलं आहे. ह्याला खाली काहीतरी खांब वगैरे आधार असं असं गोल आहे वर, आणि असं उभारून इथून नर्मदा मैयाचं दर्शन आरती करत असतील.